बाळा काय होतंय? <laughs> हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं लाईव्ह मध्ये.
काका डोलेत कुठं आहे?
टाकलं.
कुठं का कुठं टाकलं?
टाक, झोप.
बाहेर.
झोपतो.
बाळा, पप्पा आलं काय तुझ?
डोल्यात पप्पाला.
हा, जावा इथनं, पप्पा बाहेरच आहे. गालीवर गालीवर बघा की आहे. उठा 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 उठा, लवकर जाईल पप्पा घरात.
रेश्मा मदने, हाय, हॅलो.
नाही बाबा, पाऊस आला.
स्वागत आहे तुमचं लाईव्ह मध्ये.
काका आली की का?
अर्धी लागली.
तुम्ही मला कला कला
कशा आहात? मस्त, मजेत.
का का का
<laughs> बाळा गपकी.
इकडे.
ए, बोलवते काकाचा.
हॅलो, हाय, नमस्कार. लाईव्ह मध्ये स्वागत आहे सगळ्यांचं. कोण कोण आहे लाईव्हला आज? रेश्मा मदने, लाईक करा ताई. स्क्रीनवर डबल टॅप करून लाईक करा. आला सोडून? होय. यशास, हाय, हॅलो, नमस्कार. सुदर्शन, दिलीप, हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं लाईव्ह मध्ये सगळ्यांचं. यशास, you from? I am from Karad. अहो, अंधार पडतोय. बघणार आहे.
नाही बाबा.
ललिता, बर. मुकेश, गुड, ओके. सबस्क्राईब करा चॅनलला. स्क्रीनवरती डबल टॅप करा प्लीज. स्क्रीनवरती डबल टॅप करून लाईक करा. हम्म. स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं लाईव्ह मध्ये आजच्या.
Yashas, what do you do for living? Live. Chandrakant Patil say hi, hello. Suresh Ramkrishna Hari, Ramkrishna Hari. स्वागत आहे तुमचं लाईव्ह मध्ये. स्क्रीनवरती डबल टॅप करा सुरेश सुरेश दादा. हाय ताई, दोन दिवसानंतर लाईव्हला आली तू. हो शंकर दादा, आले आज संडे म्हटल्यानंतर म्हटलं जावावं लाईव्ह. बळीराम बळीराम राधे राधे. बळीराम, जेवण झालं का ताई? हो दादा, झालं जेवण. तुमचं झालं का दादा? शंकर दादा काय म्हणताय, जेवण झालं की येतो परत. ओके दादा, ओके. लाईक केलं का तुम्ही लाईव्हला? बळीराम नाही. ओके.
स्वस्तिक, आप आंटी आप कहाँ पर रहते हो? मी कराडमध्ये राहते दादा. स्वस्तिक से हाय हॅलो. आपण मराठी है? हो, मराठी आहे दादा. सिओन हाय हॅलो. नमस्कार दादा, स्वागत आहे तुमचं लाईव्ह मध्ये. अरे देवा, का हो, देवाची आठवण झाली का तुम्हाला? स्वस्तिक काय म्हणतात तुम्ही? अमरावतीमधून. मी अमरावतीमधून. सिंहन दादा काय म्हणताय? तो चष्मा तेवढा द्या मला. बर, नंबराचा चष्मा आहे माझा हा. उद्या द्या म्हणजे? बर दादा, तुम्हाला नंबराचा चष्मा देऊन मी काय करू?
बर. भालचंद्र, हाय, हॅलो दादा, स्वागत आहे तुमचं लाईव्ह मध्ये. ओके दादा. Like number five, thank you दादा लाईक केल्याबद्दल. चला चला, बोलते की नाही कोण आज? मी बोलतो, इतक्या जवळ मोबाईल घेऊन बसू नका. ओके. मध्ये लाईव्ह मध्ये सर्वांना सलाम, नमस्ते, गुड इव्हिनिंग. गुड इव्हिनिंग दादा. सर्वांना ताईला सर्वांनी ताईंना ताईला सपोर्ट करा. Thank you दादा. अब्दुल, मी लाईक केले केले. Thank you दादा लाईक केल्याबद्दल. प्लीज कोणी फालतू कमेंट करू नका. आणि जास्ती नंबर वाढणार. हो, वाढणार तर नक्कीच आहे जास्त नंबर. जास्त एडिटिंग वगैरे करायला लागते, त्यामुळं मोबाईलचा जास्त म्हणजे अतिच वापर होतोय. Bye, good night. Bye, good night दादा.
एस आर जे ताई, जेवण झालं का? हो दादा, झालं जेवण. जेवण झालं. म्हटलं थोडा वेळ बोलूयात म्हणून लाईव्हला आलेले. स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. सबस्क्राईब करा चॅनलला आणि ड स्क्रीनवरती डबल टॅप करून लाईक पण करा. तुमचं झालं का सगळ्यांचं जेवण? अब्दुल दादा कुठे गेलात? झालं का जेवण तुमचं? काय दिशा काय म्हणतायत या? मला काही समजलं नाही. हॅलो, आपको आप बता पूछ अबे the app म्हणजे काय म्हणायचंय दिशा तुम्हाला? चला बोला ना पटपट, कोण बोलतंय की नाही? कुठे गेले सगळे? दिशा काय म्हणतायत? कहाँ से हो आप? बहुत प्यारी हो. मी कराडमधून आहे ताई. आणि thank you. Atish, आपण कुठून आहात? मी कराडमधून आहे दादा. दिशा, कहाँ से हो आप? बहुत प्यारी हो. मी कराडमधून आहे दीदी. Rohit hi hello. Shankar Seth hi hello. Rohit hi hello. नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे माझ्या लाईव्हमध्ये सगळ्यांचं. आणि स्क्रीनवरती डबल टॅप करून लाईक करा, सबस्क्राईब करा, सपोर्ट करा चॅनलला.
शंकर हाय हॅलो रोहित, जेवण झाले का? हो दादा, झाले जेवण. दिशा, आप कहाँ से, आप कहाँ के दिल? दिशा, ये दिशा नाम लड़की का है या लड़के का है? काय बोलायला लागलाय? हाय हॅलो नमस्कार सगळ्यांचं. शंकर सातारा, ओके शंकर दादा, साताऱ्यावरून बघताय लाईव्ह, स्वागत आहे तुमचं. स्क्रीनवरती डबल टॅप करून लाईक तेवढं करा. चला चला बोला लवकर, जास्त वेळ नाही आज लाईव्हला मी बंद करणार आहे. हे बघा, असं काहीतरी बोलतात की लाईव्हला येऊच वाटत नाही मग.
Shankar, Satara railway station, Satara railway station, Mahagaon. Okay. Shankar दादा. चला आता जाते लाईव्ह वरून, जास्त वेळ काय थांबण्यात अर्थ नाही. कोणी येईना झाले बोलायला, मग काय मोबाईल समोर ठेवून बसण्यात अर्थ नाही. हे असले नालायक काहीतरी कोणतरी बोलायला येते, त्यामुळे लाईव्हला यायचं ना. हम्म, सगळी हीच होते. शंकर बोला ही आयुक्त आहे म्हणजे. Prathamesh said hi hello. स्क्रीनवरती डबल टॅप करून लाईक करा. कृष्णा, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी दादा. प्रथमेश, जेवण झालं का ताई? हो दादा, झालं जेवण. तुमचं झालं का? नाही अजून, आत्ता जेवणार आहे. बर. प्रथमेश.
ताई, कुठे राहता तुम्ही? मी कराडमध्ये राहते दादा. कृष्णा, तुम्ही कुठून बोलता? मी कराडमधून बोलते दादा. स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. स्क्रीनला डबल टॅप करून लाईक करा प्लीज आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. कृष्णा दादा, केलं का चॅनलला लाईक? लाईव्हला डन केलं का लाईक डन? आकाश किंग, आपका नाम क्या है? माझं नाव पूजा आहे दादा. डी के. ईश्वर, मिया बहीण कोण है? मिया बहीण कोण है म्हणजे? अक्षय, एक्चुअली लाइफ में बहुत खुश रख सकता हूँ मैं आपको. अक्षय, एवढी सॅलरी. बालचंद्र, कुठून बोलतेस? मी कराडमधून बोलते दादा. चला, लाईव्ह वरून आता जायचे वेळ आलेले, खूप वेळ झालाय. असं जास्त मी राहत नाही लाईव्हला. ईश्वर, मी बिहीन कोण है? बिहीन कोण आहे म्हणजे? इंस्टाग्राम में एक लाख फॉलोअर्स. रामायण. चला, bye bye, good night, take care. Live वरून जाते मी. ईश्वर, मी बहीण आहे. ओके ओके दीदी. चला, लाईव्हवर आल्याबद्दल स्वागत आहे तुमचं. चॅनलला सपोर्ट करा असंच. सिंगल आहे काय तू? माझं लग्न झालंय बाळ, दिसत नाही का गळ्यामध्ये मंगळसूत्र? सिंगल आहे का विचारतोय, पागल कुठला. चला, bye bye, good night, take care.